अवघे गरजे पंढरपूर अवघे.
नमस्कार मंडळी, मी गौरी नारकर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण आलो आहोत पंढरपूरच्या आषाढ वारीची माहिती घेण्यासाठी. विठ्ठल विठ्ठल करत भक्तिरसात न्हावून निघालेला एक एक वारकरी पंढरपूरच्या दिशेने आपली वाटचाल करत आहे. ओढ आहे ती फक्त आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनाची. पंढरपूरची आषाढी वारी म्हणजे वारकरी भक्तांनी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा आणि वारकरी संप्रदाय म्हणजे पंढरपूर येथील विठ्ठलाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा संप्रदाय. वारी हा एक आनंद सोहळा असतो आणि वारकरी संप्रदायाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आषाढी वारी. या वारीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक तसेच इतर जातीचे भक्त भाविक सुद्धा जास्तीत जास्त संख्येने सहभागी होतात. वारी म्हणजे Maharashtra तील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा. वारी Maharashtra तील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. वारी हा एक आनंद सोहळा असतो आणि वारकरी संप्रदायाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आषाढी वारी. या वारीमध्ये अनेक जातीचे धर्माचे लोक तसेच इतर जातीचे भक्त भाविकसुद्धा जास्तीत जास्त संख्येने सहभागी होतात. वारी म्हणजे Maharashtra तील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा. वारी ही Maharashtra तील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी शुद्ध एकादशीला आषाढ व कार्तिक अशा दोन्ही वेळा होते. आळंदी येथून संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका आणि देहू येथून संत तुकाराम यांच्या पादुका पालखीत ठेवून ती पालखी रथातून पंढरपूर येथे मार्गस्थ होते. संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम हे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत होत. वारकरी संप्रदायात लहान मोठा हा भाव केला जात नाही. एकादशी आणि इतर पवित्र दिवशी नित्यनेमाने पंढरपूरला जाणे म्हणजेच वारी. जो नियमित वारी करतो तो वारकरी. वारकरी जो धर्म पाळतात त्याला वारकरी धर्म असे म्हणतात. वारकरी धर्मालाच भागवत धर्म असेही म्हटले जाते. पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान आणि विठूचे दर्शन या इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाही अशी भागवत संप्रदायाची धारणा आहे. त्यामुळेच आषाढी वारी ही प्रत्येक वारकरी महिला पुरुषांच्या मनात आदराचे आणि श्रद्धेचे स्थान बाळगून आहे असे मानले जाते. वारी करणाऱ्या व्यक्तीस वारकरी म्हणतात. भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या पांडुरंगाचे, विठ्ठलाचे हे भक्त असतात. आपले कर्तव्य कर्म निष्ठेने करीत असता ते भगवंताचे विस्मरण होऊ देऊ नये यासाठी गळ्यात तुळशीची माळ घालतात.
ह्या माळेच्या जपमाळ म्हणून उपयोगाशिवाय ही गळ्यात घातल्याविना वारकरी होता येत नाही, असे वारकरी पंथ सांगतो. वारकरी धर्मात कोणत्याही कार्याची सुरुवात करताना पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असा जयघोष केला जातो. तर काही वेळा पंढरीनाथ भगवान की जय असा भेद आढळतो. अनेक ठिकाणी माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांतिब्रह्म एकनाथ महाराज की जय अशी विविधता आढळते. या जयघोषाला वारकरी महावाक्य किंवा वारकरी महाघोष म्हटले जाते. पायी केल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीची परंपरा बरीच जुनी आहे. 13व्या शतकात ही परंपरा असल्याचे उल्लेख सापडतात. संतश्रेष्ठ ज्ञानदेवांच्या घराण्यात पंढरीच्या वारीची परंपरा होती. त्यांचे वडील वारीला जात असल्याचा उल्लेख आढळतो. ज्ञानदेवांनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सर्व जातीपातीच्या समाजाला एकत्रितपणे या सोहळ्यात सामील करून घेतले. हेच व्यापक स्वरूप जपत पुढे एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, मल्लप्पा वासकर यांसारख्या संतांनी वारीची परंपरा चालवली. संत तुकाराम महाराज यांच्याही कुटुंबात वारीची परंपरा होती. वारी ही ज्ञानदेव पूर्वकालीन प्रथा आहे. किंबहुना वारकरी हे नावच वारीमुळे पडले आहे. वारीतून या संप्रदायाची सामाजिकता आणि समाजभिमुखता स्पष्ट होते. वारीची परंपरा सर्व संतांनी जतन केली आहे. ज्ञानदेवांच्या कर्तृत्वामुळे हा संप्रदाय जनमानसावर प्रभाव गाजवून Maharashtra झाला. परंतु संप्रदायाचा आद्य प्रवर्तक ठरतो भक्त पुंडलिकच. भक्त पुंडलिकापासून या संप्रदायाला इतिहासात सुरुवात होते. वारीचे दोन प्रकार आहेत, आषाढी वारी, कार्तिकी वारी. आषाढी वारी सर्व संतांच्या पालख्या यावेळी आपल्या गावाहून पंढरपुरात येतात, तर कार्तिकी वारी वारकरी आपापल्या गावातून दर्शनासाठी पंढरपूर, आळंदी, देहू येथे जातात. या जोडीने माघी व चैत्र महिन्यात वाऱ्याही होतात. हैबत बाबा हे सातारा जिल्ह्यातील आरफळ गावचे देशमुख होते. हैबत बाबा यांच्या प्रेरणेने या पालखी सोहळ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. ज्ञानदेवांची पालखी. हैबत बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांची पादुका पालखीत घालून दिंडी समारंभासह थाटाने, ऐश्वर्याने व सोहळ्याने पंढरपूरला नेण्याची प्रथा चालू केली. तिला आज आणखी वैभव प्राप्त झाले आहे. श्री ज्ञानदेवांच्या पालखी सोहळ्यास पूर्वी हत्ती, घोडे वगैरे लवाजमा श्रीमंत राजेसाहेब औंध यांच्याकडून येत असे. या खर्चास सहाय्य त्या त्या वेळेचे राजे, श्रीमंत पेशवे, सरकार करत असे. पुढे कंपनी सरकारचा अंमल सुरू झाल्यावरही खर्चाची तरतूद सरकारकडून होत असे. सरकारने इसवी सन 1852 मध्ये पंच कमिटी स्थापन करून त्या कमिटीच्या नियंत्रणाखाली ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीची व्यवस्था केली.
तुकोबांची पालखी. तुकाराम महाराज पूर्वज विश्वंभर बाबा हे ज्ञानदेव नामदेवांच्या समकालीन होते. त्यांच्या घराण्यात पंढरीची वारी होती. स्वतः तुकोबा 1400 टाळकरी घेऊन प्रत्येक शुद्ध एकादशीत पंढरपूरला जात असत. तुकोबांच्या निधनानंतर त्यांचे कनिष्ठ पुत्र नारायण महाराज यांनी वारीचे रूपांतर पालखी सोहळ्यात केले. वारीची परंपरा त्यांनी चालूच ठेवली, पण देहू देवस्थानची सर्वांगीण वाढही केली. 19व्या शतकाच्या अखेरीस ज्ञानोबा तुकाराम या दोघांच्या पालख्या निघत असत. निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, जनार्दन स्वामी, एकनाथ, सावतामाळी, रामदास स्वामी, संत गजानन महाराज या साधूंच्या पालख्याही दर्शनासाठी पंढरीस येतात. Maharashtra च्या विविध भागातून पालख्या येतात. यात लाखो भाविक सहभागी होतात. ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात अभंग म्हणतात. पारंपरिक खेळ खेळत या पालख्या पंढरपूरला जातात. वारीला जाण्यासाठी संपूर्ण भारतातून वारकरी पालखी सोहळ्यात सहभागी होतात, हे यांचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. वारीला जाणाऱ्या वारकरी भक्तांच्या सोयीसाठी दिंडी संकल्पनेची योजना असते. प्रत्येक दिंडीचा एक प्रमुख असतो. प्रमुख व्यक्ती स्त्री किंवा पुरुष कुणीही असते. काही धार्मिक संस्थाने, मंदिरे यांच्या दिंड्याही वारीत सामील होतात. वारकरी मंडळीची निवास, भोजन तसेच अन्य सुविधा यांची व्यवस्था प्रत्येक दिंडीमार्फत केली जाते. मुक्कामाच्या ठिकाणी दिंडीचे संबंधित सदस्य पुढे जाऊन अशा सर्व व्यवस्था करीत असतात. या नोंदणीकृत दिंड्यांना क्रमांक दिलेले असतात. वारीत रथाच्या पुढे व पाठी अशा क्रमांकानेच या दिंड्या मार्गस्थ होत राहतात. हा एक शिस्तीचा व उत्तम नियोजनाचा भाग आहे असे मानले जाते. हा पालखी सोहळा पंढरपूरला घेऊन जाण्याचे काम हे Maharashtra ची शान खिल्लार बैलांकडे असते. ही खिल्लार बैल आपल्या खांद्यावर रथ ओढत नेऊन हा प्रवास करतात. खूप कष्टाचे काम असल्याने हे काम करण्यासाठी फक्त Maharashtra तील सुंदर धिप्पाड अशा खिल्लार या गोवंशाची निवड या पालखी सोहळ्यासाठी केली जाते. यामध्ये एक कमिटी देखील काम करते की जी बैलजोडी निवडणे आणि सर्व गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष देते. या संपूर्ण सोहळ्यात एक डॉक्टरांची टीम देखील असते की जी वेळोवेळी प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी या खिल्लार बैलांच्या आरोग्याची काळजी घेतात. तसेच जर बैलांच्या पायाची पत्री खराब झाली असेल तर बैलांच्या पायाला पत्री मारणे देखील वेळोवेळी केले जाते. एक विशेष बाब सांगायची तर भारतीय गोवंश भरपूर आहेत, पण या पालखीच्या सोहळ्यासाठी फक्त खिल्लार गाय या उपजातीच्या पोटी जन्माला येणारे खिल्लार बैलच वापरण्याची प्रथा आहे. ज्ञानदेवांची पालखी. माऊलीच्या पालखी सोहळ्याला बैलजोडी देण्याचा मान हा आळंदी गावातील फक्त 6 कुटुंबालाच मिळतो.
आळंदी सोडून बाहेरील ग्रामस्थांना हा मान आजवर दिला गेलेला नाही, कारण ही प्रथा खूप काळापासून अशी चालू आहे. पालखी रथ आळंदीहून पंढरपूरला जाताना 18 दिवसांचा प्रवास असतो. रथापुढे दिंडी क्रमांक 1 व 7 हा वैकुंठ गुरुवर्य ब्रह्मचैतन्य तात्यासाहेब आबासाहेब महाराज वासकर यांचा मान आहे. रथामध्ये फक्त 2 खिल्लार बैलच संपूर्ण प्रवास पूर्ण करतात आणि परतीच्या वारीला देखील तीच 2 बैल पालखी रथ पंढरपूर ते आळंदी घेऊन येतात. जेव्हा माऊलींचा पालखी सोहळा आळंदीहून पंढरपूरला जात असतो तेव्हा 18 दिवसात जातो, पण परतीच्या वारीला निम्म्या दिवसात पालखी रथ पंढरपूरहून आळंदी येथे येत असतो. तुकोबांची पालखी. तुकाराम महाराज यांची पालखी सोहळ्यामध्ये पुणे जिल्ह्यातील कोणतेही कुटुंब पालखी रथाच्या बैलजोडीच्या मानासाठी अर्ज भरू शकतात. यामध्ये रीतसर अर्ज भरून संस्था आणि डॉक्टरांची टीम योग्य अशा खिल्लार बैलांची निवड करतात. दरवर्षी 2 वेगवेगळ्या कुटुंबाला हा मान दिला जातो. 2 कुटुंबाला मान दिल्यामुळे याचा फायदा खिल्लार बैलांना असा होतो की पहिल्या दिवशी एका कुटुंबाची बैल पालखी रथ ओढतात आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या कुटुंबाची बैल रथ ओढतात. त्यामुळे पहिल्या दिवशीच्या बैलजोडीला एक दिवसाचा पूर्ण आराम मिळतो. अशा प्रकारे खिल्लार बैलांच्या सहाय्याने हा पालखी सोहळा सुंदररित्या पार पडतो. जेव्हा तुकाराम महाराज पालखी सोहळा देहू ते पंढरपूरला जात असतो तेव्हा 18 ते 19 दिवसात जातो, पण परतीच्या वारीला निम्म्या दिवसात पालखी रथ पंढरपूरहून देहू येथे येत असतो. रिंगण. वारीच्या दरम्यान होणारे रिंगण हे वारीचे वैशिष्ट्य मानले जाते. 30-31 कडूस फाटा, वेळापूर आणि वाखरी येथे रिंगण होते. रिंगण ही एक पवित्र आणि श्रद्धेय संकल्पना आहे. मोकळ्या मैदानात वारकरी परस्परांचे हात धरून गोलाकार उभे राहतात. यातील मोकळ्या जागेतून ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा धावतो. याला आदराने माऊलीचा अश्व असे म्हणतात. या अश्वावर स्वतः ज्ञानेश्वर महाराज आरूढ होतात अशी वारकरी संप्रदायात धारणा आहे. धावा. धावा म्हणजे धावणे. असे मानले जाते की पंढरपूरला पायी जाताना संत तुकाराम महाराजांना वेळापूर येथील छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाच्या देवळाच्या कळसाचे दर्शन झाले आणि विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीने ते तिथून पंढरपूरपर्यंत धावत गेले. याचे स्मरण म्हणून वारकरी वेळापासून पंढरपूरपर्यंत शेवटचा टप्पा धावत जातात. वारीच्या वेळी निरनिराळ्या फडावर कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रम होतात. फड म्हणजे वारी प्रमुख व त्यांच्या शिष्य मंडळींचा सुसंघटित समुदाय. वारकऱ्यांचे ज्यांच्याकडून माळ घेऊन वारी पत्करले त्यांचा तो शिष्य म्हणून वारीस आल्यावर नियमाने त्या त्या फडावर जाऊन तो कीर्तन, भजन आदी श्रवण करतो.
फडाचे नियंत्रण प्रमुखाकडे असून त्याची स्वतःची व त्याच्या अनुज्ञेने त्यांच्या शिष्य मंडळींची कीर्तने व प्रवचने होतात. श्री ज्ञानदेव महाराज वासकरांचा व देहूकरांचा फड हे प्रमुख फड असून पुढे वेळोवेळी त्यातून व काही स्वतंत्र फड निर्माण होऊन त्यांनी सांप्रदायिक वारी, भजनाच्या, कीर्तनाच्या परंपरा चालू ठेवल्या आहेत. वारीसाठी भक्तांना वाहनांची सुविधा देण्यात येते. यासाठी शासकीय स्तरावर योजना राबविल्या जातात. पालखी मार्गाची पाहणी करणे, रस्त्यांची स्वच्छता, वैद्यकीय सेवा, पिण्याचे पाणी याची व्यवस्था Maharashtra शासनातर्फे केली जाते. आषाढी एकादशीच्या पहाटे Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सपत्नीक श्री विठ्ठल व रुक्मिणीची महापूजा करतात. याला शासकीय पूजेचा दर्जा दिलेला आहे. त्यांच्याबरोबर वारकरी संप्रदायातील एका दाम्पत्याला प्रतिवर्षी पूजेचा मान मिळतो. असा मान मिळणे म्हणजे वारकरी संप्रदायात आदराचे समजले जाते. तर मंडळी, ही होती पंढरपूरच्या वारीच्या परंपरेची माहिती. तुम्हाला माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा. जर माहिती आवडली असेल तर आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. तुर्तास आपली रजा घेते. विठू माऊली आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच विठू माऊली चरणी प्रार्थना. पुन्हा भेटू अशाच एका नव्या माहितीपूर्ण एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.